नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दिवाळी कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी दिवाळी 6 दिवसाची आहे का, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज या पाचही दिवसाची संपूर्ण माहिती, पाचही दिवसाचे महत्त्व आणि पूजाविधी, त्याचबरोबर मुहूर्तसुद्धा आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे आपण दिवाळीच्या पाचही दिवसाची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय संस्कृती आणि परंपरेमध्ये दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण देशात दिवाळी अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. अश्विन वद्य चतुर्दशीपासून ते कार्तिक शुद्ध तृतीयेपर्यंत प्रत्येक दिवस काही ना काही महत्त्व सांगून जातो. या पाचही दिवशी दीपमाला लावून हा उत्सव साजरा करतात. म्हणूनच दीपावली किंवा दिवाळी या नावाने हा सण ओळखला जातो. पावसाळा संपून शरद ऋतू सुरू होत असल्यामुळे या उत्साहाला धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आलेले आहे. दिवाळी दीप उत्सव कधीपासून सुरू होईल, कोणते सण कधी आहेत जाणून घेऊया. सन 2025मध्ये शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 ते गुरुवार 23 ऑक्टोबर 2025 या कालावधीत दिवाळी आहे. यंदा दिवाळीला विविध शुभयोग जुळून आलेले आहेत. यावेळी नवे धान्य तयार झालेले असते, म्हणून हा कृषीविषयक आनंद उत्सव आहे. दिवाळीच्या पाचही दिवसाचे महत्त्व सांगणाऱ्या अनेक कथा पुराणात आपणास ऐकायला मिळतात. दिवाळीच्या प्रत्येक सणाचं महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. दिवाळीतील सणाची माहिती. गोवत्स द्वादशी वसुबारस शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 रोजी रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी एकाच दिवशी आहे. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी अश्विन वद्य द्वादशी तिथीला गोवत्स द्वादशी साजरी करतात. याला वसुबारस असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी सुवासीन गोवत्स्य गायीची व तिच्या वासराची पूजा करतात. हा दिवसही दिवाळीचाच मानण्यात येतो. धनत्रयोदशी शनिवार 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी शनी प्रदोष असून यमदीपदान याच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी गुरुद्वादशी अश्विन वद्य त्रयोदशीला धनत्रयोदशी हे नाव आहे. यमराजाने आपल्या दूतांना या दिवशी जो दीपदान करील त्याला अपमृत्यू येणार नाही असे सांगितल्याची कथा आहे. म्हणून या दिवशी मंगल स्नान करून यमदीपदान केले जाते. यमासाठी दक्षिणेकडे तोंड करून याच दिवशी दिवा लावला जातो. नरक चतुर्दशी सोमवार 20 ऑक्टोबर 2025 रोजी नरक चतुर्दशी आहे. याच दिवशी अभ्यंग स्नान असणार आहे. तसेच सोमवती अमावस्याही याच दिवशी जुळून आलेली आहे. या दिवशी दुपारी 3:44 अमावस्या प्रारंभ होणार आहे. अश्विन वद्य चतुर्दशीच नरक चतुर्दशी हे नावसुद्धा देण्यात आलेले आहे. या दिवशी कृष्णाने नरकासुराचा वध केला व त्यांच्या बंदिवासात असलेल्या 16,000 स्त्रियांना बंधमुक्त केले. लक्ष्मीपूजन मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाणार आहे. सायंकाळी 5:54 अमावस्या समाप्त होत आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 असणार आहे. या निमित्ताने अष्टदल कमळावर लक्ष्मीची स्थापना करून तिची पूजा करतात. लक्ष्मी हे सौंदर्याचे, प्रेमाचे स्वयंपूर्वक धन संपादन केले तर मनुष्याचे कल्याण होते. त्यासाठी धनलक्ष्मीची या दिवशी पूजा करण्याची प्रथा आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मी या दिवशी सर्वत्र संचार करीत असते. जिथे स्वच्छता, मांगल्य, प्रकाश आढळेल तिथे ती निवास करते. म्हणून रात्री दिव्याची रोषणाई आपण करत असतो. घरातील कचरा, घाण म्हणजे अलक्ष्मी दूर करणारी केरसुनी हिला लक्ष्मी मानून तिची पूजा करण्याची पद्धत या दिवशी आहे. या दिवशी आपण मनोभावे धनलक्ष्मीची पूजा करतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, बरकत द्यावी म्हणून प्रार्थना करतो. या दिवशी विधिवत लक्ष्मीची योग्य मुहूर्तावर पूजा करावी. पाडवा बलिप्रतिपदा बुधवार 22 ऑक्टोबर 2025 रोजी पाडवा बलिप्रतिपदा आहे. या दिवशी कार्तिक मासारंभ सुरू होणार असून गोवर्धन पूजन केले जाणार आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलिप्रतिपदा असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी विष्णूने वामन अवतार घेऊन बळीराजाला पाताळात लोटले होते. या दिवशी जो कोणी दीपदान करील त्याला यमयातना भोगाव्या लागणार नाहीत असा वामनाने बळीला वर दिला होता. या दिवशी बलिप्रतिपदा या दिवशी बलिपूजा करण्याची पद्धत आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून विक्रम संवत सुरू होतो, म्हणून याला दिवाळी पाडवा म्हणतात. हिंदू धर्माच्या 3.5 शुभमुहूर्तापैकी हा अर्धा मुहूर्त आहे. या दिवशी पत्नीने पतीला ओवाळण्याची पद्धत आहे. गोवर्धन पूजा करण्याचीही प्रथा आहे. दिवाळीचा हा मुख्य दिवस मानला जातो.
भाऊबीज गुरुवार 23 ऑक्टोबर 2025 रोजी भाऊबीज आहे. सौर हेमंत ऋतू सुरू होणार असून हा दिवस यमद्वितीया म्हणून साजरा केला जातो. कार्तिक शुद्ध द्वितीयेस भाऊबीज हे नाव आहे. या दिवशी यम आपल्या बहिणीकडे गेला तेव्हा तिने त्याला ओवाळले आणि आनंद व्यक्त केला. तेव्हापासून बहिणीने भावाला ओवाळण्याची चाल रूढ परंपरा चालू झाली. भारतामध्ये निरनिराळ्या भागात दिवाळीसंबंधी भिन्न भिन्न लोकाचार दिसून येतो. दिवाळीचा सण विशेष महत्त्वाचा असल्यामुळे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दिवाळीत घराघरात आकाशदिवे लावले जातात. त्यामुळे शिव, विष्णू, यम इत्यादी देव संतुष्ट होऊन आपणास संपत्ती देतात असे पुराणात सांगितलेले आहे. निरनिराळे मिष्टान्न व फराळाचे पदार्थ करून त्यांचा नैवेद्य दाखवण्यात येतो. आप्तजन आणि इष्टमित्र यांना फराळासाठी बोलावले जाते. फटाके उडवून सर्वजण या उत्साहाचा आनंद लुटतात. दिवाळीत विविध रंगीत आकाशदिवे लावण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण म्हणून मुले मातीचे किल्ले करतात. 14 वर्षाचा वनवास संपून रामचंद्र सीतेसह अयोध्यात याच दिवशी परत आले होते. त्यावेळी अयोध्येतील प्रजेने दीप उत्सव साजरा केला, आनंद उत्सव साजरा केला. रामचंद्राचे स्वागत करण्यासाठी घरोघरी दिवे लावले. तेव्हापासून हा उत्सव दरवर्षी सुरू झाला. दिवाळीच्या उगमनासंबंधी ऐतिहासिक कल्पना अशी आहे की सम्राट अशोक यांच्या दिग्विजय प्रत्यर्थ हा महोत्सव सुरू झाला. दुसरी कल्पना अशी आहे, सम्राट चित्रगुप्त विक्रमादित्य यांच्या राज्याभिषेक समारंभात जो दीप उत्सव करण्यात आला तोच पुढे दरवर्षी साजरा करण्याची प्रथा पडली. भारतीय वाङ्मयात दीपावलीचे उल्लेख अनेक भिन्न भिन्न नावांनी केले जाते. दिवाळीचा उल्लेख अनेक भिन्न भिन्न नावाने केलेला आहे.